Frezarpura police station अंतर्गत येत असलेल्या भीमज्योती मंडळ नगरातील सव्वीस वर्षीय युवकाने नागपूर येथील अठ्ठावीस वर्षीय महिलेला लग्नाचे आमिष दाखवून वारंवार शारीरिक शोषण केले. लग्नाला नकार देताच महिलेने पोलीस स्टेशन जाऊन तक्रार केली. पोलिसांनी तक्रारीवरून आरोपी विरुद्ध गुन्हा नोंदविला आहे. भीमज्योती मंडळ येथे राहणारा सव्वीस वर्षीय आरोपी वैभव बोरकर असे आरोपीचे नाव आहे. आरोपी आणि फिर्यादी अठ्ठावीस वर्षीय महिला यांची एका वर्षश्राद्ध कार्यक्रमात ओळख झाली होती. आरोपीने तिचा मोबाईल नंबर घेऊन तिच्यासोबत जवळीक साधून प्रेमसंबंध वाढविले. लग्नाचे आमिष दाखवून तिच्यावर वारंवार अत्याचार केला. ही घटना एक ऑक्टोबर दोन हजार वीस ते तीस जुलै दोन हजार एकवीस दरम्यान घडली. ऑक्टोबर दोन हजार वीस ला त्याने घरी आणून तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवले. तिच्या नागपूर येथील घरी जाऊन तिच्यावर अत्याचार केला. फिर्यादी महिलेच्या मैत्रिणीच्या रूमवर सुद्धा नेऊन तिच्यासोबत शारीरिक संबंध प्रस्थापित केले. फिर्यादी महिलेने आरोपीला लग्नाची मागणी केली असता तिला साफ नकार दिला व तिचा मोबाईल नंबर ब्लॉकलिस्टमध्ये टाकला. त्यामुळे फिर्यादी महिला व आरोपीचा संपर्क होत नसल्याने शेवटी महिलेने तीस जुलैला दुपारी आरोपीच्या घरी गेली. त्यावेळी तिला घरच्यांनी धक्काबुक्की करून हाकलून दिले. यावर महिलेने तात्काळ फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन गाठून घटनेची तक्रार दिली. पोलिसांनी आरोपी विरुद्ध कलम तीनशे शहात्तर दोन एन, तीनशे चौपन्न, पाचशे सहा, चौतीस अन्वये गुन्हा नोंदविला आहे. तर फिर्यादी महिलेला घरात शिवीगाळ करून लोटलाट करणे या प्रकरणी सुदाम बोरकर वय पन्नास वर्ष, संदीप बोरकर वय तीस वर्ष व एक महिला यांच्या विरुद्धही गुन्हे दाखल केले आहे. यावेळी सायंकाळी फ्रेजरपुरा पोलीस स्टेशनमध्ये मोठा जमाव निर्माण झाला होता. या घटनेत पोलीस फरार झालेल्यांचा शोध घेत आहे. Vidarbha news bureau, Amravati.